लोकसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात आलेला असताना ठाकरेंच्या शिवसेनेचं मशाल गीत प्रदर्शित झाल्याचं पाहायला मिळालं आणि या मशाल गीताचं प्रदर्शन झाल्यानंतर ठाकरेंनी भाजपला इशारा दिलाय. ही मशाल हुकुमशाहीला भस्मसात करेल असं ठाकरेंनी म्हटलंय. पाहुयात या मशाल गीताची एक झलक.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल चिन्ह हे पोचलेलं आहेच आणि ही मशाल नुसतं एक चिन्ह म्हणून नाही, तर आत्ता जो काय एक सरकार विरुद्धचा असंतोष आहे तो या मशालीच्या रूपाने भडकणार आहे आणि त्याच्यामध्ये ही हुकुमशाही राजवट आणि जुमलेबाजी राजवट जाळून भस्म होईल हा मला आत्मविश्वास आहे. जसं गीत आज मी तुमच्यासमोर सादर केलं तसंच एक मशालीचं नेमकं चित्र, कारण आम्ही एक चित्र केलेलं आहे, ते चित्र आणि हे चित्र याच्यात फरक आहे. हे चित्र आहे ते EVM किंवा मत पत्रिकेवरचं हे चिन्ह आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो आहे, सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो आहे की यापुढे मतदारांसमोर जाताना हे जे चित्र आहे हे चित्र घेऊन जा. याचं कारण आपण जे चित्र केले ते थोडं वेगळं आहे. पुन्हा मतदानाच्या वेळेला या चिन्हात आणि त्या चिन्हामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये म्हणून हेच चिन्ह यापुढे प्रचार करताना सर्वांनी वापरावं अशी मी तमाम शिवसैनिकांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे हे चिन्ह वापरावं अशी मी विनंती करतो.
मशाल आहे का तो आईस्क्रीमचा कोन आहे पहिले ते ठरवा, कारण लोकांना आता या गरमीमध्ये आईस्क्रीमचा कोन पाहिजे, मशाल नको. मशाल आणि मशालीची आग आणि त्याची धग याला लोक आता कंटाळतील, फेटाळतील, लात मारतील आणि त्यामुळे मुळामध्ये आता लोकांना आईस्क्रीमचा कोन हवा आहे. त्यामुळे त्यांना माझी विनंती आहे, समसमान दिसतंय त्यामुळे आईस्क्रीमचा कोन म्हणून घ्या, लोक कदाचित त्याला काहीतरी थोडी पसंती देतील.